आली सोन पावली आली आली गबर आली.
तर आता इथे गौरींना साडी नेसवण्याचं काम सुरू आहे. तर आता हा तुम्ही गौरीच्या गळ्यातला हार पाहू शकता. ह्याला मोराचं डिझाईन केलेलं आहे. हे मोर बनवलेला आहे फुलांपासून, खूप सुंदर दिसतोय. आज गौरी आगमन आहे आणि त्या गौरीच्या स्वागतांसाठी आता इथे मी रांगोळी काढते.
ओ my God, गावात एंट्री झालेली आहे गौराईची. तर आज आहे ज्येष्ठा गौरी आगमन आणि आज आम्ही पण आता गौरी आणणार आहोत. तर आता सगळी तयारी झालेली आहे, रांगोळी काढलेली आहे आणि आता थोड्याच वेळात गौरी घेऊन येणार आहेत वहिनी.
तिचं पण बोला. आणि जिजा तयार होते.
आणि जिजा पण तयार झालेली आहे, गौराईसारखी नटलेली आहे जिजा.
आणि इथे कोण, हा कोण आहे? अरे बापरे,
लाजला.
काय आलं?
तर आता आपण बघूया आम्ही कशा पद्धतीने गौरींचं आगमन करतोय ते.
चला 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 चला.
ए जिजा असं टाकूया अशी साईड ना. हा चला,
आई राजा उदे उदे, आई राजा उदे उदे.
आम्ही पण येतो या व्हिडिओ मध्ये.
नाही
अरे मग काय, हा आम्ही पण आलं पाहिजे.
थांब, आता थांब, आता या. आता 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 येतं, आता येतं, आता येतं. ए बाबा तो
पटकन.
तो पण जातोय. त्यामुळे ते आतमध्ये पण घेताना ठेवूया. आता इथे ठेवा पूजा करूया.
आता उतरवा. हा दोघी जणी उतरा, उतरा, दोघी जणी उतरा.
हे सोडून बाजूला जिजा.
इकडे या बाजूला ये.
हा
तोंड इकडे ना, तोंड इकडे. आपल्याला पूजा करायला लागेल ना.
पूजा करणार ना. तुझ्या पाकळ्या करूया.
आहे तो फ्रीज मध्ये. काय
काय भारी दिसते ना मागचं.
अगं आम्हाला घेतलाच नाही.
अरे ये ना, आहे तुम्ही पण आहे.
आता ही जी पद्धत आपण पाहत आहात ही सोलापूर साईडची पद्धत आहे. आमचा दादा सोलापूरचा आहे, त्याच्यामुळे त्यांच्या पद्धतीने हे गौरींचं आगमन होतंय त्यांच्या घरी. आणि आमच्याकडे कोकणामध्ये तेरडा आणून गौरीचं आगमन केलं जातं, म्हणजे तेरडाच्या स्वरूपात गौरीला स्थापित केलं जातं. पण इथे ह्या गव्हांमध्ये मुखवटे ठेवून आणि ते तुळशी वृंदावनाजवळ ठेवून त्या आणल्या जातात त्यांचं पूजन करून. आणि त्यानंतर घरी त्यांचं आगमन झाल्यावर मग त्यांना साडी वगैरे नेसवून त्यांना विराजमान केलं जातं. आणि या साईडला गौरी नाही म्हणत, तर महालक्ष्मी असं म्हणतात, त्याच्यामुळे त्या दोन असतात. आणि हे आपण बघू शकता व्हिडिओमध्ये दोन मुखवटे आहेत, त्याच्यामुळे गणपतीच्या दोन्ही बाजूला रिद्धी सिद्धी अशा दोन गौरी उभ्या करणार. आणि कोकणामध्ये फक्त एकच असते गौरी, पण इकडे सोलापूर साईडला दोन गौरी बसवल्या जातात, म्हणजेच महालक्ष्म्या बसवल्या जातात आणि त्यांचं पूजन केलं जातं. आणि आता आम्ही त्यांचं पूजन आगमन करणार आहोत, त्यांना विराजमान करणार आहोत. आणि उद्या आमचे ओवसे असणार आहेत, तर उद्या पण इथेच आम्ही गौरी ओवसणार आहोत. तर ते पण आपल्याला पुढच्या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहे.
हे ठेवू तर फळ्याच्या बघूया.
अगं थांब ना आधी,
तिला पहिलं मगापासून कुंकू
पदर बघा आणि आम्हाला कंटाळा येतो.
आता दोन्ही बाहेर ठेव तुझीस. ते ठेव, दोन्ही ठेव, बाहेरच ठेव.
बाहेरच ठेवू? हा लाव ना, टाक पाय. अगं तो डावा आहे.
तर आत्ता इथे गौरींना साडी नेसवण्याचं काम सुरू आहे. तर साडी नेसवण्यासाठी खास ही आमची दीपा आहे, ती आलेली आहे आणि ती हे मेकअप आर्टिस्ट आहे आणि त्याच्यामुळे ती खूप सुंदर साड्या वगैरे सगळं नेसवते. आणि हा जो मुलगा दिसतोय तो तिचा असिस्टंट आहे, तो पण खूप छान पद्धतीने मेकअप करतो आणि साड्या वगैरे नेसवतो. तर आज खास ते दोघंजणं गौरींना साडी नेसवण्यासाठी आलेले आहेत आणि तुम्ही बघू शकता तो मुलगा असूनसुद्धा पण किती ग्रेसफुली साडी नेसवतोय. प्लेट्स वगैरे खूप सुंदर अगदी काढतोय. आणि तिने गौरीसाठी दागिने पण बनवून आणलेले आहेत, तर ते पण आपण पुढे बघणार आहोत की तिने कशा पद्धतीने गौरीला दागिने आणलेत ते. तर आता साडी बहुतेक नेसवून झालेली आहे. तर आता दोन्ही गौरींना साडी नेसवून स्थानापन्न केलेले आहेत. आणि हे इथे बघू शकता, हे गौरींसाठी बनवलेले दागिने आहेत, हे ओरिजिनल फुलांपासून बनवलेले आहेत. तर आता ते आम्ही घालतोय गौरींना. ते तुम्ही बघू शकता खूपच सुंदर आहेत ते दागिने आणि हे खूप महाग असतात खरं तर. आणि तिने खूप छान पद्धतीने ते बनवलेले आहेत. कंबरपट्टा, बाजूबंद, बिंदिया, कानातले असं खूप सुंदर प्रकारे बनवलेले आहे. तर आधी आम्ही ते दागिने घालून घेतो गौराईंना. तर आता हा तुम्ही गौरीच्या गळ्यातला हार पाहू शकता, ह्याला मोराचं डिझाईन केलेलं आहे, हे मोर बनवलेला आहे फुलांपासून, खूप सुंदर दिसतोय. आता ह्या दुसऱ्या गौरीचा हार तुम्ही बघू शकता, हा असा गळ्याभोवती असा आहे आणि त्याला मण्या असे लटकतायत खाली. आणि हातामध्ये पण तुम्ही पाहू शकता, हातामध्ये पण त्यांच्या खूप सुंदर आहे. आणि हे कानातले बघा फुलांपासून बनवलेले खूप सुंदर आहेत. आता इथे बिंदिया लावत आहे गौरीला. बिंदिया बघा खूप सुंदर फुलांपासून तयार केलेली आहे.
आता हा गौरींच्या पुढ्यामध्ये सजवण्यासाठी जो फराळ तयार केला जातो तो फराळ आम्ही डब्यांमध्ये भरतो. हा सगळा फराळ आम्ही घरी बनवलेला आहे. लाडू, 2 प्रकारचे लाडू आहेत, करंजा आहेत, शंकरपाळ्या 2 प्रकारच्या आहेत, चकल्या, चिवडा असं सगळं आम्ही बनवलेलं आहे घरी. ते आता आम्ही गौरीच्या पुढे आता सगळं मांडणार आहोत. त्याशिवाय मिठाया पण काही ठेवणार आहोत. अशा पद्धतीने इथे गौरींच्या समोर फराळाचं सगळं साहित्य ठेवलं जातं, म्हणजे त्याची आरास केली जाते.